रोज सकाळी आपला पुनर्जन्म होत असतो. आपण जे काही करतो ते आजच्या दिवसापुरतेच ठेवा, अन्यथा आयुष्यभर त्रासच सहन करावा लागेल. नेहमी चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. हा प्रयत्न तुम्ही पुन्हा पुन्हा करत राहा, म्हणजे तुमच्या मनाला शांती आणि आनंद दोन्ही गोष्टी मिळतील. दुःखाचे मूळ कारण आसक्ती आहे. तुम्ही कोणाशी तरी खूपच जोडले गेले असता, त्यामुळे तुम्हाला दुःख अधिक होते. दुःखाचे मूळ कारण हे आसक्ती आहे. तुम्ही कोणाशी तरी खूप जोडले गेले असता, त्यामुळे तुम्हाला दुःख अधिक होते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. पाहूयात स्वामींचा आज काय संदेश आहे ते. बाळांनो, अडचणी ह्या आयुष्यात नाही तर तुम त्या तुमच्या मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मनावर विजय मिळवाल त्या दिवशी तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी निघू दूर निघून जातील. हे लक्षात ठेवा, तुमचे मन हे खूप चंचल असते. ते नेहमी इकडे तिकडे साईड वाईड फिरत असते. तुमच्या मनात नेहमी विचारांचे वादळ प्रेमांग घालत असत असते. त्यातील जादा तर विचार बिनकामांचे असतात. ते विचार तुमच्या मनात सहज तयार केलेले असतात. वास्तव्यात तशा कोणत्याच घटना, कोणतेच प्रसंग हे देखील घडलेले नसतात आणि घडणार देखील नसतात. पण तुमचे मन न घडलेल्या गोष्टींचा देखील विचार करून दुःखी हो राहत असतो. जो त्याच्या स्वतःच्या मनावर विजय मिळवतो त्याला कोणीच हरवू शकत नाही. जो विजेता असतो त्याला कोणीच हरवू शकत नाही. कारण मनावर ताबा मिळवणे कठीण असते, पण अशक्य नसते. या जगात कोणतीच गोष्ट अशक्य नाही. फक्त तुम्ही प्रयत्न करत प्रयत्न करत नाही. प्रयत्न प्रयत्न करायला तुम्ही मागे राहता, आळस करता. जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करत नाही तोपर्यंत तुम्हाला यश मिळणार नाही. आणि जोपर्यंत तुम्हाला जोपर्यंत तुम्हाला यश मिळणार नाही आणि आणि जोपर्यंत तुम्हाला यश मिळणार नाही तोपर्यंत तुमच्यावर लागलेले आरोप धुवून निघणार नाही. जोपर्यंत तुम्ही यशस्वी होणार नाही तोपर्यंत तुमची स्वप्न कशी काय पूर्ण होणार? तुमचं यशच तुमच्या झालेल्या अपमानाचं बदला आहे.
हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला जग जिंकायचं जर असेल, काहीतरी मोठी तुम्हाला जर बनायचे असेल तर तुमच्या मनावर विजय मिळवणे, मनाला ताब्यात ठेवणे ही खूप गरजेचे आहे. तुमचे विचार हे खूप महत्त्वाची भूमिका तुमच्या जीवनामध्ये बजावत असतात. तुमचे विचारच तुमचे आयुष्य घडवत असतात आणि बिघड बिघडवत देखील असतात. त्यामुळे तुमच्या विचारांना योग्य ते दि ती दिशा देणे हे तुमचे कर्तव्य आहे. तुमचे मन जे विचार म्हणजे विचार म्हणजे मातीच्या गोळ्या समान असतात. तुम्ही त्याचे मालक असतात. तुम्ही त्यांना जो आकार द्याल तसेच तुमचे मन तुमचे विचारही घड घडवत असतात. ते कामही तसेच करत असतात. त्यामुळे तुमच्या विचारांना सकारात्मक विचार देण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तुमच्या मनाला, तुमच्या विचारांना जर सका सकारात्मक वळण दिले, सकारात्मक दिशा जर देत तुम्ही दिली तर तुम्हाला आयुष्यात विजयी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आणि बाळा, तुझी आई तुझ्या सोबत नेहमी असताना माझे बाळ असे चुकीच्या दिशेने जर जात असेल तर तू आम्ही आमच्या बाळाला सरळ रेषेवर योग्य त्या मार्गावर आणण्याचा प्रयत्न करतो आणि आम्ही आणतो. त्यामुळे तो फक्त जो तू तुझ्या आईवर एवढा विश्वास ठेवलेला आहे तो तो तुझा विश्वास असाच कायम ठेव. त्यामुळे तुझे सगळे चांगले होईल. बाळा, तुझे जर तुझ्या आईवर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, आयुष्य तुमचं जीवन जीवन ही तुम्हाला मिळालेली एक अनमोल अशी देणगी आहे. या अनमोल देणगीला तुम्हाला धोका दिलेल्या तुमच्या विश्वासघात करणाऱ्या व्यक्तींसाठी कधीच वाया घालवू नका. ज्या व्यक्तींना तुमची कदर नाही, तुमची किंमत नाही, अशांसाठी तुमचा मोलाचा वेळ कधीच वाया घालवू नका, कारण त्याचा काहीच उपयोग होत नाही. शेवटी पदरात पश्चातापच येत असतो. त्यामुळे प्रथम स्वतःवर प्रेम करा, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. शून्यातूनही विश्व उभं करा, ते करताही येते. फक्त त्यासाठी स्वतःवर विश्वास असणे खूप गरजेचे आहे. आणि बाळा, काळजी करू नकोस. सगळे जरी तुमची साथ सोडून गेले असले तरी अगदी नेहमी तुमच्या सोबतच आहोत हे लक्षात ठेव. कधीच स्वतःला एकटे समजू नकोस. तुला तुझ्या प्रत्येक प्रयत्नात आम्ही तुझी साथ देतच राहू.
काळजी करू नकोस बाळा. जे लोक तुम्हाला वेगळे ठेवतात, जे लोक तुम्हाला चुकीचे सिद्ध करण्याचा प्रयत्न नेहमी करत असतात, अशा लोकांना समजवण्यात, अशा लोकांना शहाणपणाच्या, समजूतदारपणाच्या आणि तुमचे स्पष्टीकरण देण्यात तुमचा मोलाचा वेळ वाया घालवू नका. कारण असे लोक हे नेहमी स्वतःचा चुका लपवून नेहमी दुसऱ्यांच्या चांगुल चांगल्यातही वाईट शोधत असतात. अशा नकारात्मक लोकांपासून लांब राहण्यातच, त्यांना तुमच्या आयुष्यातून दूर करण्यातच तुमचे भले असते. एक खराब आंबा पेटीतील सर्व आंब्यांना नासवत असतो, म्हणून वेळीच त्या एका खराब आंब्याला पेटीतून बाजूला काढणे हेच योग्य असते. कधीच स्वतःची सत्यता, स्वतःची खो खरेपणा इतरांसमोर स्पष्ट करू नका, कारण तुम्ही कसे आहात हे तुम्हाला स्वतःला आणि तुमच्या परमेश्वराला चांगलेच माहीत आहे. त्यामुळे फक्त स्वतःला आणि तुमच्या परमेश्वराला परमेश्वराला महत्त्व द्या. वाईट वागणाऱ्या, वाईट बोलणाऱ्या लोकांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. बाळा, जीवन प्रवासात अनेक वळणी हे येतच असतात. कधी सुखाचे दिवस येणार तर कधी दुःखाचे दिवस येणार. या सर्वांचा व्यवस्थित वेळ घालवू नको. त्या परिस्थितीचा स्वीकार करून सकारात्मक पद्धतीने विचार करून जो जगतो तो खरा जीवनाचा आनंद घेत असतो. बाळा, तुझ्या भोवती देखील सकारात्मक शक्तीचे बले नेहमी असते. आमचा आशीर्वाद, पूर्ण ब्रह्मांडाचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत असतो, कारण तुम्ही खूप खरे आहात, खूप सकारात्मक आहात. त्यामुळेच या सकारात्मक शक्ती नेहमी तुझे रक्षण करत असतात. त्यामुळे तू घाबरू नकोस. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबत आहे. भिवू नकोस, सगळे चांगले जपणार आहे. फक्त तुम्ही विश्वास ठेवा आणि सकारात्मक राहा. सर्व काही तुमच्या मनासारखेच घडणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खराच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नको. तुझे कल्याण होईल. आपलं आयुष्य हे दुसऱ्यांच्या आयुष्याशी तुलना करत राहिल्यास तुम्हाला कधीच मनशांती मिळणार नाही. आपल्याकडे जे आहे ते त्यामध्ये आनंदी राहा. एका मेणबत्तीने तुम्ही हजारो मेणबत्ती जळवू शकता. आनंदाचेही तसेच आहे. तुम्ही जितका आनंद वाटणार तितका वाढणार. आनंद हा वाटल्याने कधीच कमी होत नसतो. तुम्ही कोण आहात अथवा तुमच्याकडे काय आहे यावर आनंद अवलंबून नाही, तर तुम्ही नक्की काय विचार करता आणि त्यावर नक्की काय कृती करता यावर तुमचा आनंद अवलंबून आहे.
जेव्हा सर्व काही व्यवस्थित आहे हे तुम्ही जाणता तेव्हा तुम्ही शांततेने डोके मागे सारून नक्कीच आकाशाकडे पाहता. हाच खरा आनंद. प्रत्येक नवीन सकाळ ही पुन्हा पुनर्जन्म असते. त्यामुळे काल काय झालं हे विसरून नवी सुरुवात करा. आजचा दिवस अधिक सुंदर करा. अतिविचार. तुमचे विचार नकारात्मक नाही याबद्दल तुम्हाला खात्री असेल तर लोकांचा अतिविचार करणं सोडून द्या. अतिविचार पुन्हा पुन्हा लिहिलं कारण केवळ विचार करू नको म्हणण्याने आपण विचार करण्याचं थांबवत नाही. संभाषण करणारा प्रत्येक व्यक्ती बोलताना विचार करून बोलतोच. आणि सर्वात मोठी गोष्ट ही की कोणतीच व्यक्ती दरवेळी त्याच्या भावना दुसऱ्यांपर्यंत पोहोचू शकत नाही. होय, तुम्ही कितीही प्रयत्न करा, तुमच्या मनातल्या भावना शंभर टक्के दुसऱ्यांच्या मनात उतरणं अशक्य आहे. म्हणून आपण म्हणतो, मी तुला समजू शकतो. दुसरा माणूस आपल्याला समजू शकतो. तो आपल्या जागी राहिल्याच्या भावनेने त्याच्या मनात आपल्या मनातील भावनांची जागा तयार करू शकतो, पण केवळ काही क्षणांसाठी. अखेर त्याला स्वतःचं मन आहे, ते त्याच्या वाटेवर लगेच काही क्षणात जाणार. मग एका मिनिटात पूर्वी आपल्या दुःखाने खेदजनक झालेले त्याचं मन पूर्व पदरा पदावर येऊन त्या भावनांची पुछट छटाक राहणार. हे सांगण्याचं कारण हेच की स्वतःला पटवून द्या, लोक तुमची प्रत्येक भावना तुम्हाला हवी समजून घेत घेतीलच असे नाही. जरी घेतली तरी त्याबद्दल आनंद वाटण्याचंही काही कारण नाही, कारण ते आज समजून घेतात पण उद्या त्याच्या खऱ्यापणाबद्दल, सकारात्मकतेबद्दल त्यांना कुसाची जरी शंका आली तरी हा समजूतदारपणा साजूक पुतळा वितळणार वितळणार आहे. आता मग यात कोण्या कोण्या माणसाची चूक आहे की आपलीच चूक आहे? आपल्या आपल्यालाच आपल्या भावना व्यक्त करता येत नाही आ का हे आप आपसुकच सुकच मनात येणार.
येणारे प्रश्न आहे. मात्र हे प्रश्न इतके सरळ सरळ मनात उमटले तसेच उत्तरही सरळ सरळ आहे. कोणाच्या चूक चुकीचा शोध घेण्याऐवजी तुम्ही समजून घ्या की दुसऱ्यांनी आपल्याला समजून घेणे, आपण आपण दुसऱ्याला समजून घेणे, गैरसमज न करून घेणे, हे आणि यासारखे सगळे आपल्याला त्रास देणारे हा निव्वळ मनाचा खेळ आहे. आज समजून घेणारा माणूस उद्या विश्वासघात करेल तेव्हा आपण म्हणतो, मीच तेव्हा विश्वा विश्वास ठेवायला नव्हता पाहिजे त्या व्यक्तीवर. मग आता कोणी आपल्यावर विश्वास नसेल ठेवत तर आनंद माना की आपल्याकडून कोणाचा विश्वासघात करण्याची परिस्थिती नाही हो उठवणार, कारण कोणी आपल्यावर जीवापाड विश्वास ठेवला नव्हता. भाग्यवान समजा, कोणी आपल्याला आपल्याला सकारात्मकता आणून देणार नाही. आपणच राहायला हवं. लोक अर्थाचा अनर्थ करणारच करणारच आहे. मग आपणही आपल्या अर्थाचा व्याख् व्याख्यावर आपण ठाम असलं पाहिजे. पापासाठी काही करावे लागत नाही, ते कळत न कळत ते घडतच असतं. पुण्य मात्र जाणून बुजून मा मनाविरुद्ध असून सुद्धा करावे लागते. पापाचे फळ नको असते, पण पुण्य न करता फळ मात्र पाहिजे नसते. वाईट वाईट म्हणजे डिप्रेशन लहरी, एक प्रकारची ऊर्जा होय. पाण्यासाठी पाऊस पडावा लागतो. निसर्ग त्यासाठी जवळजवळ महिना अगोदर वातावरण निर्मिती करत असतो. तसे चांगल्या वाईटसाठी वातावरण निर्माण होईल असे वागले पाहिजे. सकारात्मक विचार करून योग्य पद्धतीने आयुष्य जगलं पाहिजे. आनंदी राहून इतरांना आनंद देण्यासाठी झटावे. रडणे, दुःख करणे म्हणजे वाईटची दुसरी बाजू आहे. आयुष्याच्या अशा गोष्टी जाणून बुजून टाळल्या पाहिजे. उजेड, सूर्यप्रकाश म्हणजे आनंद, ऊर्जा, काळोख, उदासीनता म्हणजे दुःख, खिन्नता. वाईट लहरींचे स्रोत असल्यामुळे त्याचा त्याग केला पाहिजे. न हसावे. हसणे सर्व चांगल्या गोष्टीसाठी उपयुक्त आहे. घरामध्ये हसणं खिदळणं पाहिजे खिदळलं पाहिजे. न मनात बळ असावं. सर्व धार्मिक पुस्तके, सगळे आत्मचरित्र आपल्याला जगण्यासाठी आत्मबळ देतात. आपल्याला विश्वास जागवता जागवता आहे त्यात समाधान मानून घ्यायला सुरुवात करून पुढे आणखी प्रगती करत आपले ध्येय व्यक्त करावे. माझ्याकडे काही नाही, ह्या एवढ्या पैशांनी काय होणार असा विचार करू नये. सुरुवात करावी, शेवट तुमचा विश्वास तुम्हाला साथ देईन. नेहमी चांगला विचार करा, इतरांबरोबर चांगले वागा, त्यांच्याबद्दल चांगले बोला. एक दिवस तुमच्या नक्की लक्षात येईल, तुम्ही केलेली कर्मांची फळे तुम्हाला इथेच भोगावे लागतील. नेहमी योग्य वाटत वाटत तेच बोला आणि कोणत्याही गोष्टीसाठी दुःख करून घेऊ नका. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडीशी तरी आनंद निर्माण झाला तर तर त्याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळेच असेच स्वामी संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.